लालू, आज आपल्या कोणतरी बकरो भेटूकच हवो.
अरे होय, बरेच दिवस झाले आपल्या कोण बकरो गाऊक नाही, चायनीज तरी गावात.
होय तर, माका लॉलीपॉप आणि लाल भात हवा.
अरे लाल भात नाही, शेजवान राईस म्हणतात ते का.
होय होय, माका नको शिकू, इलो आधी मोठो.
मोठोच आहे मी.
मोठो असेल आपल्या घरी, माझ्यासमोर छोटोच, समजला?
समजला दादा, समजला.
आता कसा तुका माझ्याशी पंगे परवडूचे नाही. हे तो कोणतरी येता, चल चल.
चल चल चल, अरे चल चल मेऱ्या लवकर.
चल इकडून जाऊया.
अरे पटापटला.
चल लवकर, खूप उशीर झाले.
खय जातास?
हे थांब,
खय जातास?
आवाज येतो ना रे? कोणतरी आवाज देतोय. कुठून आवाज येतोय?
इकडे बघा, इकडे इकडे.
हा बघ, आम्ही कोवाड्यात चाललोय. आणि तू कोण आहेस? तू एवढ्या रात्री इथे काय करतोय?
मी हयच असतंय आणि तुझ्या सोबत तो बोलत नाही का?
गुंगा येतो, त्याला बोलता येत नाही. चला येतो.
थांब, माका ओळखलंस?
नाही.
मी भूत आहे, भूत.
अच्छा, मग मी आणि हा आम्ही दोघेही भूत आहोत.
माझी मस्करी करतस?
मस्करीची सुरुवात कोणी केली?
म्हणजे तुका माझ्यावर विश्वास नाही?
अजिबात नाही, भूत बीत असं काही नसतं.
थांब, तुमका गंमत दाखवते तव तिकडे.
आता बघते घाबरत नाही कसे ते.
हवेने आलाच असणार ते.
बघ इकडे.
काय दगड? सॉरी सॉरी, आमचा विश्वास बसला तो भूत आहेस ते. सॉरी, प्लीज आम्हाला सोड प्लीज.
तुम्हा माणसांचो असा काय बघितल्याशिवाय विश्वास पटत नाही.
चूक झाली, चूक झाली आमची. तुला काय हवं आहे?
माका पैसे हवे, तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे माका देवा.
हे घे, हे घे, हे जेवढे पैसे तेवढे सगळे देतो. आता जाऊ आम्ही.
आत्ता जावा, पण मागे वळून बघू नका.
तुम्हाला एक प्रश्न विचारू?
विचार.
तुम्ही भूत आहात तर गायब का नाही होत?
गायब होऊची फॅशन आता जुनी झाली, आता भूत गायब होत नाही.
तुला एक सांगू, खरोखरची भूत आजही गायब होतात.
माका घरी जायचंय, माका घरी जायचंय.